शिर्डी येथे भाजपाचा ऐतिहासिक कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मेहनतीने भाजपा महायुतीला प्रचंड जनाधाराच्या भरोशावर महाविजय प्राप्त झाला आहे. 52% असा भरघोस मतदानाचा टक्का वाढविण्याचे खरे काम पक्षाचा कणा असलेले बूथ प्रमुख ते पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनाच असून त्यांनी केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजनांची माहिती घराघरापर्यंत पोहोचवली. लाडक्या बहिणी ते शेतकरी सन्मान निधी, सौर योजना, कर्जमाफी अशा 115 योजनांबद्दल व संपर्क अभियानामार्फत कार्यकर्त्यांनी 2 महिने जी मेहनत घेतली त्या कार्यकर्ते व राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांचे अभिनंदन करून भाजपा प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी या साईबाबाच्या शिर्डीत श्रद्धा सबुरी भाजपाची महाभरारी अधिवेशनात कार्यकर्त्यांना मानाचा मुजरा करत सर्वांचे आभार मानले. या अधिवेशनाचे आयोजक म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी नामदार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजाताई मुंडे, विनोद तावडे, नामदार आकाश फुंडकर, गिरीश महाजन, रावसाहेब दानवे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचेसह महाराष्ट्र सरकारमधील भाजपा मंत्र्यांचे शिर्डीच्या खास भल्यामोठ्या हाराने स्वागत करण्यात आले. यानंतर सर्वांनी अहिल्या माता, साईबाबा, स्वामी विवेकानंदांना अभिवादन केले. भाजपाच्या या मेळाव्यासाठी अकोला जिल्ह्यातून 300च्या वर भाजपा कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शविली होती. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.